खरं तर महाराष्ट्रासाठी ती अतिशय लाजिरवाणी गोष्ट होती जे काही आपल्या राज्यात परवा घडलं ते जे फोटो नंतर व्हायरल झाले की काही ठिकाणी फक्त त्यांचे चरणच आपल्याला दिसून आले बाकी सगळं त्या ठिकाणी खाली पडलं होतं ते अनेक जणांना बघवलं नाही अंगावर शहारा येत होता की अशी जर वेळ येत असेल महाराजांवर आणि जरी मूर्ती एक प्रतिमा जरी असली एक औपचारिकता जरी असली तरी त्या मागच्या ह्या सरकारच्या असलेल्या ज्या भावना आहेत किंवा भा, अतिशय खालच्या पातळीला जाऊन महाराजांचं नाव वापरलं जात असेल आणि आज त्यांच्या खरंतर ती विटंबना करण्यात आली तो कमकुवत होता, होता तुम्हाला माहिती होत की ज्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही ते दिलेलं तो केवळ तुमच्या मुलाला खुश ठेवण्यासाठी तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं पंतप्रधानांना खुश ठेवण्यासाठी त्या पुतळ्याला अनावरण त्यांच्या हस्ते केलं जसं हे सरकार आहे तसा तो पुतळा होता बाहेरून फक्त शोषा पण आतमधून अतिशय असं हे सरकार आहे पण महाराजांच्याच पुतळ्याला का आज अरबी समुद्रात पण अनेक वर्षापासून प्रस्तावित आहे तिथे तुम्ही उभं नाही करत आणि जे आहे त्याची तुम्ही वितंबना या पद्धतीत करता त्याच्यानंतर त्या गोष्टीला अतिशय छोटं असं तुम्ही मानता म्हणतात हवा एवढी होती की तो पुतळा त्या ठिकाणी पडला म्हणजे या पद्धतीचं मुख्यमंत्र्यांकडून भाष भाष्य होत असेल तर आज जनतेने कुठे बघितलं कुठे बघायला पाहिजे आज बदलापूर मध्ये जे काही घडलं आज चार वर्षाच्या लहान मुलींना पण सोडला नाहीये या विकृत मानसिकता असलेल्या लोकांनी किंवा या सरकारने आणि म्हणतात त्याच्या मागे राजकारण आहे या पुतळ्याच्या मागे म्हणतात हवा एक वेगळं कारण आहे म्हणजे ह्या पद्धतीत जर त्यांचं बोलणं असेल तर एकंदरीत दिसून येत की ते आता सापडले गेले आहेत त्यांची उलटी गिनती सुरू झाली त्यांना उत्तरं नाही आहेत लोकांना द्यायला ते फक्त लाडक्या बहिणीच्या मागे लागले नक्कीच आधी ते आतमधून पैसे देत होते अनऑफिशियली आता ऑफिशियली पैसे देते आणि म्हणून ते अजून एक महिना मागतायत निवडणुका जाहीर करत नाही आहेत आज महापालिकेच्या निवडणुका नाही आहेत राज्याच्या निवडणुका पुढे ढकलल्यात कारण का अजून पैसे वाटप त्यांना करायचे पण लोक हुशार झाले आमच्या बहिणी खूप हुशार आहेत लोक दर्शन मराठी चॅनलला ला करा बेल बटन क्लिक करा व लाईक करायला विसरू नका